सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोकसभेला पैसे वाटल्यामुळे सर्व लोकप्रतिनिधी, सत्ताधारी लोकप्रतिनिधींचं जनतेकडे दुर्लक्ष झालेले आहे. गेले पंधरा दिवस ज्या जनतेला शासनाने मोफत धान्य वाटण्याचा योजना आखली, ते धान्य गेले पंधरा दिवस रेशन दुकानावरती उपलब्ध नसल्यामुळे मतदार आणि नागरिक हे रेशन दुकानावरून रेशन दुकानावर धान्य आलं नसल्यामुळे, ट्रान्सपोर्टचा संप असल्यामुळे, त्या ट्रान्सपोर्टरला गेले तीन महिन्याचं बिल दिलं नसल्यामुळे, ट्रान्सपोर्टरनी ट्रान्सपोर्ट बंद केल्यामुळे ते परत जात होते. याचाच अर्थ जिल्ह्यातल्या जनतेला कळलं, एक आणि दोन हजार एक दोन दिवसासाठी पुरतात, पण कायमस्वरूपी आपल्याला असलेली योजना ही धान्य मिळण्याची योजना जी आहे, शासनाने मोफत धान्य देण्याची योजना केली आहे, त्या ठिकाणी आपण मत दिल्यानंतर आपलं ते प्रश्न मांडण्याचा विषय संपतो आणि त्याचमुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी लक्ष दिलं. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो, पण या भागातल्या ज्या नवीन आलेल्या D S D S O म्हणून आलेल्या आहेत, ज्या महिला आहेत, त्या महिला आल्यानंतरच बदलीच्या प्रयत्नात सुरू झालेल्या आहेत. त्याचबरोबर त्या कार्यालयाच्या वेळ सुरू होण्याची वेळ शासनाने ठरवून दिली आहे, पण त्या वेळेत न येता ते बारा एक वाजता येऊन कार्यालयात ते करतात. म्हणजे त्यांना या पुरवठा शाखेचा लोकांना, जनतेला धान्य वेळेवर मिळतं की नाही याकडे बघण्याचा दुर्लक्ष आहे आणि त्याच्यावरती लोकप्रतिनिधींचा नियंत्रण दिसत नाही. त्याचप्रमाणे या जिल्ह्यात आज या ठिकाणी मायनिंग म्हणा किंवा अन्य गोष्टी म्हणा, ज्या सावंतवाडीच्या पडवे माझगाव इथे जे गाव इको सेन्सिटिव्ह मध्ये आलेले आहे, त्या गावातून निवडणूक काळात जी लोह खनिजाचं उत्खनन केलं जात होतं, वृक्षतोड केली जात होती, त्याबाबत संबंधित तहसीलदारांना आणि प्रांतांना पत्र देऊन फोन करून कोणतीही कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला नाही. म्हणजे तहसीलदार तर सांगतायत की मायनिंगवरती काम करणं किंवा त्यांच्यावरती कारवाई करण्याचा आमचा अधिकार नाही, पण महसूलच्या किंवा तहसीलदारच्या जॉब कार्डमध्ये जे जे काही अनाध अनाधिकृत काम होते त्याच्यावर नियंत्रण ठेवणे, महसूल चुकत असेल तो महसूल कोळा जोडा करणे हे तहसीलदारचं खऱ्या अर्थाने काम असतं. पण तहसीलदारांनी आणि प्रांतांनी आणि तिकडच्या दोन दोनाच्या तहसीलदारांनी पण पडवे मार्गामधून जवळजवळ हजार दीड हजार डंपर दोडामार्ग तालुक्यातल्या मोरगावमध्ये टाकले. दोडामार्ग तालुक्यातल्या मोरगावच्या तलाट्यांनी किंवा तिकडच्या सर्कलनी किंवा तिकडच्या तहसीलदारांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. हे दुर्लक्ष करण्यासाठी प्रांत तहसीलदाराला पाच लाख, प्रांतांना सात लाख आणि असलेल्या तिकडच्या कर्मचाऱ्यांना पैसे दिले असल्यामुळे हे पंधरा ते वीस दिवसात ते तिकडे वाहतूक केली आणि तिकडची वाहतूक केलेली बोगस कंपनीच्या नावावर, कारण ती कंपनी नाही आहे, त्या बोगस कंपनीच्या नावावर वाहतूक पोर्टवरती केली. याचा अर्थ किती अंदाधुंदी कारभार जिल्ह्यातले अधिकारी करतायत आणि त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातले असलेले मंत्री म्हणा, निवडून आलेले सत्ताधारी आमदार म्हणा, हे याकडे कोणतंही लक्ष देत नाही, हे कोणत्याही लक्षामध्ये भानगडीत पडत नाही. आज या भागाचे आमदार हे जे सर्वगड स्वतःनी सांगतात, आज फोंड्यामध्ये एका वर्षात एका सहा महिन्यात बांधलेली संरक्षित भिंत पडली, त्याकडे पण दुर्लक्ष नाही. याच्यामध्ये सर्व आमदार आणि अधिकारी यांचा मिळजोल नसून सर्वजण हातात हात मिळवून आपण काय ते करण्याचं काम करतात, पण जनतेकडे लक्ष दुर्लक्ष करतायत. यातून या सर्व स्पष्ट होत आहे.